नमस्कार मित्रांनो, तर आज मस्तपैकी फणसाची भाजी बनवूया. तर मी फणस धुवून घेतले चांगले. तर आता याला उकडण्यासाठी टाकते. पहिले कापून घेतले, नंतर धुतले. तर आता याला उकडण्यासाठी ठेवते. तर याच्यामध्ये पाणी टाकून घेते आणि थोडंसं टाकते मीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, त्यामुळे ते चांगलेही लागतात आणि तसे चिपकतही नाही. तर ते आता मी चुलीमध्ये थोडंसं जाळ लावून घेते. तर त्याच्यामध्ये तेल पण टाकायचं, म्हणजे जेणेकरून ते चिपकत नाहीत मग. तर एक मापूल मी तेल टाकून घेतलंय. तर मस्त एक उकडी काढून घेते. जास्तीत जास्त पाच सहा मिनटं लागणार उकडायला. तर हे बघा उकडून तयार झालेलं आहे मस्तपैकी. तर आता याला एका भांड्यामध्ये मी काढून घेते आणि मग भाजी टाकते. असं भांड्यामध्ये काढून घेते आणि याच गजामध्ये मी भाजी टाकते. आता एकाच चुलीवरती झटपट असे रेसिपी होते. पटकन हे करायचं आणि मग सामग्री उकडण्यापर्यंत सामग्री तयार करायची भाजी टाकण्याची आणि नंतर भाजी टाकायची. बघा किती सोपी आहे, झटपट चुलीवर पण स्वयंपाक होतो. आता चार गडू तेल टाकून घेते. इकडं मी कांदा खोबरं चुलीमध्ये मस्त भाजून घेतलं आणि ते मिक्सरमधून काढून घेतलं आणि लसण, जिरं आणि अद्रक त्याच्यामध्ये काढलेलं आहे पेस्टमध्ये. साधारणतः दोन लसणाचे गाठे मी घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक अर्धा इंच अद्रकाचा तुकडा आणि थोडंसं जिरं. तर लसण मस्त लालसर असा होऊ द्यायचा, त्याने मस्त भाजीची चव उतरते. पांढरसर राहिला तर भाजी चव म्हणजे व्यवस्थित लागत नाही. हे टिप्स सर्व माझ्या आईकडून आणि आजीकडूनच घेतले आहे मी. जे मी तुम्हाला सांगते ते मला सांगायचे, मी तशी करायची आणि भाजी मस्त व्हायची. आणि त्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते की असं असं करायचं. आता कांदा खोबऱ्याचा मसाला मी टाकून घेतलाय तेलामध्ये. तर भाजीमध्ये जास्त काही टाकण्याची आवश्यकता नाही आहे, एवढं करा, एवढा मसाला वगैरे भाजी तुमची चविष्ट हॉटेलसारखी होणार आहे. टमाटर कांदा वगैरे टाकायचं नाही अशा भाजीमध्ये, त्याने भाजीची चव व्यवस्थित येत नाही. हे बघा टाटा मांडून बसलेले आहे. काय माहीत त्यांचा विचार काय आहे काय माहीत. अरे खूप परेशान करून सोडलेलं आहे यांनी. पूर्ण भांडे, पहिले तर भांडे मी उचलून ठेवले, पुन्हा आणले तिथं आणि म्हणले, एक म्हणलं मला पोळी दे आणि एक म्हणलं मला वाढून दे म्हणलं. त्याच्यामध्ये यांना काय देऊ सांगा बरं तुम्ही. मुलं म्हटलं की म्हणजे आपलं एक मनोरंजनच आहे.
आणि दोन चमचे लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद आणि गरम मसाला घेतला आहे मी. कुठेही पण म्हणजे दुकानातला आणलेला आहे मी गरम मसाला, घरी बनवलेला नाही आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकते आणि हे मस्त व्यवस्थित फिरून घेते. आणि हे चटणी मीठ हळद हे व्यवस्थित फोडणीमध्ये होऊ द्यायचं भाजीच्या. ते व्यवस्थित झालं म्हणजे भाजी चव ही मस्त येते. आणि थोडं थोडं पाणी टाकत जायचं. थोडंसं पाणी टाकलं मी आणि मसाला तेल सोडेपर्यंत होऊ द्यायचा, म्हणजे व्यवस्थित मसाला झाला म्हणजे भाजी मस्त होते. तर थोडासा त्याच्यामध्ये सांबार टाकून घ्यायचा. तर कोणत्याही भाजीमध्ये सांबार असला म्हणजे त्याची चव भन्नाट लागते. तर मी घरामागून आणला माझ्या सांबार काढून, ताजा ताजा आहे. हे बघा आता आपला मसाला तेल सोडत आहे. तेल सोडेपर्यंत थोडं थोडं पाणी टाकत जायचं म्हणजे भाजी चव ही मस्त येते. तर एक वेळा बनवून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी वाटली म्हणून. तर आता मसाला झालेला आहे. तर मी आता फणसाच्या ज्या फोडी आहे ते त्याच्यामध्ये टाकून घेते. दुरून तुम्हाला मटणच वाटत असेल, चिकन वगैरे, पण चिकन वगैरे नाही, पण चव मात्र तशीच येते. वा वा वा, तर आपली भाजी मस्तपैकी तयार होत आहे. पाचच मिनिटं लागणार याला शिजण्याकरिता, कारण आपण फणस पहिले उकडून घेतलं. हे बघा, आणि थोडंसं मी याच्यात आता पाणी टाकून घेते. रस्स्याची भाजी करणार आहे मी, त्याच्यामुळे मी पाणी टाकून घेते. वा, तर नक्की बनवून बघा, तुम्हाला खायला नक्कीच आवडेल. तर मी याच्या वरतून मस्तपैकी सांबार टाकून घेते भाजीला आणि पाच मिनिटं शिजू देते. तर आपली फणसाची भाजी मग शिजून तयार होणार आहे लवकरात लवकर. हे बघा उकडी आलेली आहे आणि भाजी मस्त तर्रीसुद्धा सोडत आहे. तर आपली भाजी ही शिजून तयार झालेली आहे. तर एका भा या भांड्यात मी काढून घेते. तर्रीबाज भाजी तयार झालेली आहे. तर हे बघा भाजीचा कलर बघू शकता तुम्ही, तर चवीला सुद्धा भन्नाट झालेली आहे. तर झणझणीत अशी गावाकडची फणसाची भाजी झाली आहे तयार गावरानी स्टाईलने. तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक ठोका. चला भेटू तर अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.